इंदोली तालुका कराड येथे ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरच्या धडकेत एकोणीस वर्षीय युवकाचा मृत्यू झाल्याच्या घटनेनंतर गुरुवारी ग्रामस्थांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत उमरज चोरे रस्ता तब्बल आठ तासाहून अधिक काळ रोखून धरला. निष्काळजी ट्रॅक्टर चालक व रुग्णालयाकडून वेळेत योग्य उपचार न झाल्यामुळेच युवकाचा जीव गेला असा आरोप करत ग्रामस्थांनी ऊस वाहतूक पूर्णतः बंद पाडली. आंदोलनादरम्यान काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. रात्री उशिरापर्यंत आंदोलक, ग्रामस्थ व पोलीस घटनास्थळी थांबून होते. या अपघातात मृत्यू झालेल्या युवकाचं नाव वेदांत सुनील मोरे, वय एकोणीस, राहणार इंदोली, तालुका कराड असे असून त्याचे वडील या अपघातात किरकोळ जखमी झाले आहेत. वेदांत हा गेल्या दोन महिन्यांपासून कोरेगाव येथील एका खाजगी कंपनीत काम करत होता. मंगळवारी सुट्टी असल्यानं तो वडिलांसह दुचाकीवरून घरी येत असताना इंदोली गावच्या हद्दीत ट्रॅक्टरने त्याच्या दुचाकीला धडक दिली. या धडकेत वेदांत रस्त्यावर कोसळला व ट्रॅक्टरची चाक त्याच्या अंगावरून गेल्याने तो गंभीर जखमी झाला. उपचारादरम्यान त्याचा गुरुवारी सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास मृत्यू झाल्याचं ग्रामस्थांकडून सांगण्यात आलंय. अपघातातील जखमी झालेल्या वेदांतवर कृष्णा रुग्णालयात उपचार सुरू होते. गुरुवारी सकाळी त्याचा मृत्यू झाल्याचे रुग्णालयाने जाहीर केले. त्यानंतर ग्रामस्थांनी इंदोलीत आंदोलन सुरू केले. रुग्णालयात वेदांतचे वडील थांबून होते. आंदोलनादरम्यान तोडगा निघत नाही तोपर्यंत मृतदेह अंत्यसंस्कारासाठी गावात न आणण्याचा निर्णय ग्रामस्थांनी घेतल्यानं उशिरापर्यंत वेदांतचा मृतदेह रुग्णालयातच होता. सायंकाळी सात वाजता इंदोली ग्रामपंचायतीच्या लेटरपॅडवर जयवंत शुगर कारखान्याला पोलिसांकरवी लेखी निवेदन देऊन जोपर्यंत मदत जाहीर करत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचे कळवण्यात आले आहे. दरम्यान घटनास्थळी ग्रामस्थांनी सुमारे आठ तासाहून अधिक काळ बसून होते. कारखाना व्यवस्थापन येण्यास तयार नव्हते, त्यामुळे तणाव वाढत होता. पोलीस उपअधीक्षक विजय पाटील, पोलीस निरीक्षक महेंद्र जगताप आंदोलनस्थळी दाखल झाले. उमरज पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे यांनी वारंवार आंदोलक ग्रामस्थांशी संवाद साधला, परंतु मृत युवकाच्या कुटुंबाला न्याय मिळाल्याशिवाय मागे हटणार नसल्याची भूमिका ग्रामस्थांनी घेतली. ग्रामस्थ मागे हटत नसल्याचे पाहून पोलिसांनी सायंकाळी साडेपाच नंतर पोलीस बळ वाढवले. सायंकाळी उशिरापर्यंत अनेक पोलीस अधिकारी फौजफाटा इंदोलीत दाखल झाला होता. यावेळी बोलताना आंदोलक ग्रामस्थ म्हणाले,
इंदोरच्या पालापाशी आपल्या एक मुलगा एक्सपायर झालाय, एक ट्रॅक्टर खाली गेलाय, ते एका ट्रॅक्टर गेलाय पूर्ण. बोला पुढे बोला.
दोघं बोल.
परवा दिवशी काय झालंय, नंदीवाल्याच्या पालापाशी आपल्या इथं एक पोरगा ट्रॅक्टर खाली गेला. त्यावेळी त्यांनी काय नेलं, त्याला कृष्णाला हॉस्पिटलला नेला. हॉस्पिटलला नेल्यानंतर उमरज पोलीस स्टेशनचे ठाणेकर साहेब आणि तीन चार कॉन्स्टेबल आले होते.
तिथे
त्यांच्या देखत काय झालं की बाबा साहेब काय म्हणले, केस बीस काय करू नका, जाऊन ते विषय संपवून टाकू आपण, त्याचा काय असली खर्च देऊ. खर्च देऊ म्हणल्यानंतर दवाखान्यात काय सांगितलं, त्याला पुण्याला हलवा, इथं काय ते ट्रीटमेंट होणार नाही असं कृष्णाला सांगितलं. सांगितल्यानंतर त्याला खर्च करायला लागतो म्हणल्यानंतर त्याने ट्रीटमेंट तिथंच केली, कृष्णाला झाली.
कृष्णाला गेले.
आणि ते पोरगा आता त्या तिथं ट्रीटमेंट न झाल्यामुळं व्यवस्थित ते दाखवलं गेलंय.
ते दहा दिवस झालेले आहेत, तरी त्यांनी अजिबात इकडे लक्ष दिलेलं नाही. कालपासून फक्त पाणी तेवढं मारते ते रस्त्याला.
रस्त्याची खराबी आहे.
रस्ता ग- भरपूर खराब आहे. सुवादाराच्या घरापासून ते न- नदीपावतो, पुलापावतो. आणि काल आणखी एक आम्ही दुसरं त्यांना निवेदन दिलेलं आहे.
नाना, आत्ता काय मागणी आहे?
आता त्या पोराला न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे.
त्याचा आता त्याचा आई वडील आहेत नाही, साठ वर्ष झाले, ते बी प- आता हॉस्पिटलमध्ये नेले आणि एकटे एक पोरग. आता मला सांगा, त्याचा विरोध कसं करणार आहे?
त्याच्या आई वडिलांनी
बरं, सर्व्हिस करता येणार नाही.
वयस्कर आहे.
म्हणजे ठरलंय की त्याला पुण्याला न्यायचं म्हणून. तुम्ही फोन लावून विचारा त्यांना, ठरलंय का नाही पुण्याला न्यायचं म्हणून. आता पोराला इथे ट्रीटमेंट केला, पोरगा दाखवलं, कोण जबाबदार त्याला? ठाणेकर साहेब म्हणले मी जबाबदारी घेतो, विचारा त्याला पुण्याला न्यायचं म्हणून. अहो त्यांना विचारा साहेब तुम्ही, त्यांना बोलवा की तुम्ही समोर. आम्ही कशाला खोटं म्हणजे गावाला शंभर माणूस आहे. ठाणेकर साहेबांना विचारा की तुम्ही फोन करून. मनाचं नाही सांगत तुम्हाला साहेब, ती जी वस्तू तिथे घडली त्या माणसाचे एक ठाणेकर साहेब आम्ही दहा बारा जण असताना ती घडले, त्याला पुण्याला पाठवायचं आणि त्याचा लागेल तो खर्च मी द्यायला लावतो म्हणून लेखी देतो म्हणलाय तो. साहेब म्हणजे मला आणून लेखी दे.
साहेब हो, मी पण होतो.
त्यानं साहेबांना बी लेखी दिलं नाही. हा, काय झालं सांगा.
साहेब साहेब नाही म्हणले, तो माणूस जो आला होता ना कारखान्याचा, तो काय म्हणला, तुम्ही कुठं हलवायचं तिथनं हलवू द्या, तुम्हाला फोन आला
जबाबदारी कोण घेतो म्हणलं सांगा तुम्ही, विषय सोडून देतो.
तो तो माणूस म्हणला होता ते बिलाची जबाबदारी मी घेतो. कोण?
ठाणेकर साहेब काय म्हणले सांगा.
कारखान्याचा माणूस म्हणत होता.
अहो ठाणेकर साहेब काय म्हणले सांगा तुम्ही.
अहो, ठाणेकर साहेबांच्या शेजारी मी पण उभा होतो.
काय खोटं बोलताय दादा?
खोटं नाही, तो माणूस तुम्हाला एवढं अहो ऐका,
आम्ही कशाला खोटं बोलणार? नाही खोटं बोलणार. अहो ठाणेकर साहेब म्हणले मी जबाबदारी घेतो.
अहो ते बिलाची जबाबदारी तो म्हणत होता मी घेतो, कारखान्याचा माणूस.
अहो तुम्ही ठाणेकर साहेबांना फोन लावा.
लक्षात ठेवा, सगळी वेगळे नाही, आपण एकटंच वेगळं.
अहो वेगळं होऊ शकत नाही, मी सांगतो तुम्हाला. अहो घडलंय आमच्या एकच.
घडले आहेत की बाकीचे लोक पण
तो कारखान्याचा माणूस आहे ना, त्याला बोलवायला सांगितलं. हो पैलवान, तो जो म्हणला ना त्याशी इथनं तुम्हाला एवढं पण सांगितलं होतं, इथनं रेफर करतील आणि तिथं तुम्हाला कोण नंबर घ्या, का तर बिल तिथं कोण भरणार, ही पण आपली चर्चा झाली होती.
केलं का रेफर केलं का?
आता तो माणूस कोण आहे कारखान्याचा, तो त्याशी आला होता, त्याला मी सांगितलं आता तो इथं पाहिजे, त्याला सांगितलंय, आता तो शब्द देणार होता.
आता आज आला का तो?
अपघात झाल्यानंतरची पहिली प्राथमिकता काय असते की व्यक्तीवर उपचार होणं.
पैलवान आम्ही विषय वाढवत नाही, विषय तुम्ही वाढवायला लागलाय.
अहो मी वाढवत नाही, तुम्ही म्हणले तसे.
तुम्ही एकटा विषय वाढवायला लागलाय.
नाही, बरोबर आहे.
अहो,
जबाबदारी घेत नाही कारखाना साहेब.
ठाणेकर साहेबांना.
तुम्ही म्हणता समजून त्यांना त्यांना बोलवा, त्यांच्या घरातली चार माणसं बसतील.
बरं का, कृषी अधिकाऱ्याला फोन लावा. काय म्हणले साहेब विचारा.
करू नको, शांततेत आपला विषय संपवा.
खोटं सांगायचं का तुम्ही?
नाही नाही बरोबर आहे पहिलवान, नाही पहिलवान खरंच आहे पहिलवान. तुम्ही काही येऊन धमकावली का?
बसला कुणाचं? मी खोटं सांगतो
काय काय जबाबदारी झटकत होतं का नाही तो?
इकडे बघा दादा, खोटं नाही बोलायचं.
खोटं बोलायचं.
खोटं नाही त्याला
तुम्ही करू नका, पण खोटं नाही बोलायचं. नाही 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 नाही. खोटं कोणी खोटं बोलताय?
खोटं जो जो
साहेब काय म्हणले? साहेब काय म्हणले खरं सांगा तुम्ही.
भाऊ भाऊ उठा एक मिनिट, काय म्हणला तो माणूस? तुम्ही पण होता ते माझ्या शेजारी.
अधिकारी आहेत का सांगितलं आपल्याला.
की पेशंटला पुण्याला न्या तुम्हाला.
नाही, सगळ्यांचा वेगळा आणि माझा एकट्याचा वेगळा विषय आहे. ती जबाबदारी घेतली होती की बाबा तुम्ही त्याला पुण्याला न्यायचं.
हे हे बरोबर आहे, तुम्हाला सांगतो हे गावातला हे
नेला का त्याला? पोरगं येणार का? मी काय म्हणतोय, वेगळं नाही
नाही नाही नाही गैरअर्थ झाला त्यांचा, गैरअर्थ काढला त्यांचा.
गैरसमज
बोललेलं आहे.
काय
नाही नाही
एकही शब्द खोटा बोललेलो नाही, जी बोललं ना ती सांगतोय.
असं नाही.
परंतु त्या कुटुंबाला न्याय मिळावा ही सगळ्यांची आपली भूमिका आहे. तर ती कारखाना मॅनेजमेंट आता कसं होतंय, त्यांची बी जबाबदारी होती, त्यांनी त्या जबाबदारीकडे दुर्लक्ष केलं.
अहो साहेब, परवा दिवशी पोलीस एक तास आधी आली ही दीड तासानं मागणं आली ती. तो काय धंदा एक असला दावा ते.
तर फक्त आता आपण त्यांच्याशी चर्चा करून बाबा आपल्या त्या कुटुंबाला काय देता येईल. आम्ही त्यांना कुटुंबाची जी मागणी होती ती अधिकाऱ्यांना सांगितली.
सकाळी सांगितले, सांगितलं असं काय नाही.